हे काय आहे? झाडापासून आपल्याला काय मिळतं? सावली, पाने, फुले, काय का नाही? बर, मला सांगा, हे झाडाचं काय, हे झाड आहे की नाही, त्या झाडाच्या फांद्या, हे झाडाची पाने, हे वडाचं झाड असल्यामुळे हे वडाच्या मुळ्या आणि झाडाची मुळं बघा, ह्या काय एवढी मोठी मोठी असतात, ती खाली जमिनीपर्यंत अशी खूप पसरलेली असतात खाली मुळं. आणि ती मुळं काय करतात? पाणी शोषून घेतात. आणि त्यांनी पाणी शोषून घेतल्यानंतर झाड मोठं होतं आणि आपल्याला गार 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 ही पाण्याची आपल्याला सावली मिळते. ह्याला काय म्हणतात सांगा बरं? आणि हे काय झाडांच्या फांद्या, हे काय झाडांची हा, झाडाचे मूळ कुठं असतं?
पाने.
जमिनीमध्ये. झाडाचे मूळ कुठं असतं? जमिनीमध्ये. झाडापासून आपल्याला सावली भेटते, फळे भेटतात, फुले भेटतात, गारगार सावली भेटते की नाही? परत झाडातून काय देतं सांगू का तुम्हाला? आपल्याला झाड ऑक्सिजन देतं.